जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या उद्घाटनासाठी जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी नियोजन भवन येथे जैन समाज बांधवांशी संवाद साधला आहे.
जैन समुदायातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी जैन समुदायातील नागरिकांना त्यांच्यासाठी असलेल्या विविध शासकीय योजनेबाबत जागृत करावे आणि त्यांच्यापर्यंत योजनांचा लाभ पोहोचावा, असे आवाहन जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांनी नियोजित समिती सभागृहात जैन बांधवांशी संवाद साधताना सांगितले. याप्रसंगी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जैन संघटनेचे पदाधिकारी केतनभाई शहा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार आदी अधिकारी उपस्थित होते.